वारस नोंदवताना आपल्या हातून छोटी चूक झाली आणि प्रॉपर्टीवर मोठा वाद उभा राहिला, असं आपण खूपदा घडलेलं पाहिलेलं आहे. चला तर मग पाहू, वारस नोंदवताना लोक कोणत्या तीन सामान्य चुका करतात आणि त्याचे परिणाम काय होतात. अपूर्ण कागदपत्रे सादर करणे. अनेक जण अर्ज देतात, पण आधार कार्ड, मृत्यू प्रमाणपत्र किंवा नाते सिद्ध करणारी कागदपत्रे नीटपणे जोडत नाहीत. त्याचाच परिणाम म्हणजे फाईल होल्डवर जाते आणि नोंदणी महिनोन्महिने अडकते. सर्व वारसांची योग्य माहिती न देणे. बऱ्याच वेळा काही वारस जाणीवपूर्वक किंवा चुकून वगळले जातात आणि त्याचाच परिणाम पुढे कोणीही कोर्टात दावा करू शकतो आणि त्यामुळे नोंदणीही रद्द होऊ शकते. आणि तिसरा पॉईंट म्हणजे हरकत ऐकली नाही. म्हणजेच गावात कुणी हरकत दिली तर लोक ते दुर्लक्षित करतात आणि त्याचाच परिणाम म्हणजे तहसीलदार चौकशी वाढवतात. त्यामुळे नोंदणी थांबते आणि कधीकधी तपास पुन्हा सुरू होतो. म्हणून लक्षात ठेवा, वारस नोंदणी ही फक्त कागद भरायची गोष्ट नाही, तर सर्व पुरावे, सर्व वारस आणि सर्व प्रक्रिया नीट पाळली तरच जमिनीचा हक्क सुरक्षित राहतो.